आणि या वर्षवासाच्या पर्वाच्या आधारावर सर्व उपासक ज्यांना जिथे जिथे जागा मिळेल बसून कारण शिलेचा नियम असा आहे की जोपर्यंत तुम्ही खाली बसत नाही तोपर्यंत शील घेता येत नाही आणि जे देणारे असतील जे उभे असतील त्यांनी तर घेऊच नाही म्हणून सर्वांनी गुंध्यावर बसायचं आपल्या डोक्यावर फेटे टोप्या शेव किंवा पदर असेल खांद्यावर घेऊन घ्यायचं आहे आणि सर्व उपासक आणि उपासिका ज्यांच्या पायात सकाळ असतील त्यांनी ते काढून ठेवायचं ज्यांच्या तोंडामध्ये तंबाखू खर्रा जे काही मादक पदार्थ असतील ते सुद्धा आपण आपल्या टोळ्यातून तो काढून घ्यायचं आहे सर्व उपासक उपासिका उपासिकायकदा सर्वांनी गुडघ्यावर बसायचं आणि याचना आपण सर्वांना करायची आहे या परंतु याचना करत असताना प्रोनाउन्शिएशन हे उत्तम आलेच पाहिजे

सर्वाधिक छातीशी हात जोडा मी म्हणतो नंतर माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे आवडे साहेब दिसत नाही का व्यवस्थित ना ओकासवंदा मी भनते

समयं, समयं भन्ते समयं भन्ते किरणेन कीसरणे सः पञ्चशीलं सः पञ्चशीलभ्रह्मं याचारो गहं गतवान् वेधनोभन्ते <coughs> शीला Oh,

सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयं पि सङ्गं गच्छामि तृतीयं पिबुज शरणं गच्छामि तृतीया पिभुः शरणं गच्छा तं पिसम्भ शरणं गच्छं पिसम्भं शरणं

Oh, oh, oh,

शो इमं जटे जटन देखी जी व्यक्ति त्रिवीत शीला मधे पुष्ट होती त्रिवीत समाधि पुष्ट करके शीले पति ठाया नहीं चित्तम पंच भाव चित्त प्रज्ञे भावना करते सबे संखारा अनिच्छा सबे संखारा दुखाती सबे धम्मा अनत्ता यदा कन्या उपस्थिति अथ निपिंदति दुखे ए समग्गो विसुद्धिया हे अनित्य लक्षण दुख लक्षण आणि अनत्त लक्षण या तीन लक्षणांनी पाहण म्हणजे भावीनामय जिला भावनामय प्रज्ञा म्हणतो भावित करण म्हणजे अनुभूतीवर उतरवून बघणं चिलेपदी थाय नर सकाळ चित्त चित्त प्रज्ञेची भावना करते म्हणजे चित्त समचे प्राणापर्यंत पोहोचते ज्या व्यक्तींनी एक एक शी तीन तीन प्रकारे पुष्ट केलं बलवत्तर केलं मजबूत केलं याला तदंग प्रहाण असं म्हटलं जात तदंग प्रहाण म्हणजे हे सारे शरीर हे मन शिलरूपी सुगंधानी बहरून येत फुलून जात हळून जात याला त्रिवीन परिपूर्ण होण म्हणतात याला तदंग प्रहाण असं म्हटलं जात जेव्हा शमक भावनेच्या कम्मठानाच्या आधारावर आधारा सती आणि इतर चित्त शांत करण्याचे कम्मत्न आहे खनिक समाधी पासून उपचार समाधी आणि उपचार समाधी पासून अर्पणा समाधी पर्यंत जेव्हा उदाहरणार्थ आनापांचा अभ्यास करताना सार ध्यान नाकाच्या द्वारांवर नाकाच्या खालचा भाग म्हणजे वरच्या ओठावरचा वरचा भाग शरीराचा त्रिकोणी भाग या भागावर हा श्वास येताना आणि जाताना आदळता येतो म्हणजे स्पर्श करून तो बाहेरून आत येतो बा, बाहेर हा श्वास कधी डाव्या नाकू ना किंवा कधी दोन्ही नाकुळ्यात येणं जाणं करत कधी तो लांब असतो तर कधी आखूड कधी वेगानं जाणं येणं करतो तर कधी संथ करतो कधी सूक्ष्म असतो तर गती स्थूल कसाही असू दे एक एका श्वासाच निरीक्षण निरंतर करतो एकही श्वास बिना जाणता आत यायला नको की बाहेर पडायला नको निरंतरता या श्वासाच्या अभ्यासामध्ये असल्यानंतर या भागावर काही ना काही खटपट सुरू होतो हे शरीरात मन आहे ना साऱ्या अंगात प्रत्यंगामध्ये शरीराच्या मन काम करतो त्यामुळे या भागावर सिद्धार्थ गौतम पिंपळाच्या वृक्षामध्ये बसले कमस मा पाणी मान सरळ करून बसले डोळे म्हटले आणि हाच नाकात जाणं येणं करणारा नैसर्गिक स्वाभाविक शुद्ध, शुद्ध श्वास याचा अभ्यास केला हा निरंतर अभ्यास करताना येता एका ये क्षणासाठी हा श्वास येतोय जातोय या ठिकाणी संवेदना माहिती पडतात सेन्सेशन या ठिकाणी संवेदना कुठलीही असू दे तिच्या उत्पत्तीचा क्षण संवेदना जोपर्यंत राहते तो स्थितीचा क्षण आणि क्षण वेदनेच्या क्षणां मिळून एक चित्तक्षण तयार होतो एका चित्तक्षणासाठी चित्त एकाग्र झालं समाहित झालं म्हणजे वितर्क विचार कृती सुख आणि एकाग्रता ते पाच ध्यानावर एका ठिकाणी आले याला ध्यान म्हणतात एका चित्त क्षणासाठी या ठिकाणी चित्त एकाग्र झालं याला द्धाला। खनिक समाधी म्हणतात एका चित्त क्षणासाठी चित्त एकाग्र होणं याला खणिक समाधी एका हो क्षणासाठी आणि एक दोन मिनिट पाच मिनिट दहा मिनिट एक दिवस दोन दिवस तीन दिवस ही दिव निरंतरता अभ्यासामध्ये राहिली याला उपचार समाधी उपचार समाधी आणि जेव्हा चित्त अजिबात भटकत नाही जसा खंबा गाडलेला आहे आता आलत नाही आणि डुलत नाही याला म्हणतात अर्पणा समाधी याला म्हणतात अर्पणा समाधी, समाधी। व्यक्ती या शमत भावनेच्या कम्मटानाचा अभ्यास करून खणिक समाधी उपचार समाधी आणि अर्पणा समाधी तीन त्रिवीत समाधी पुष्ट होणे याला विखंबन प्रकरण असं म्हटलं जात विखंबन आता चित्त अजिबात भटकत नाही आणि आपण सगळेच भटकंती आहोत तुम्ही हिंदू असा की बौद्ध असा की जैन असा की शीख असा की यहुदी असा की ईसाई असा की मुस्लिम असा की ब्राह्मण असा की ब्राह्मण असा काळे गोरे या देशातले की, की त्या देशातले या वंशाचे की त्या वंशाचे असू सगळी माणसं तुम्ही आम्ही भटकत आहोत भटकंती आहोत ते चित्त एवढं भटकत आणि दुर्लभ बुद्धिम लोक दुर्लभ आहे बुद्ध वेळेला उत्पन्न होतात या मात्र अनुसंधान हेच महापुरुष करत असतात जे सम्यक समृद्ध असतात त्यामुळे समाधी पुष्ट होणं कणिक समाधी पासून उपचार आणि उपचार पासून तर अर्पणा समाधी मध्ये पुष्ट होणं याला म्हणतात हे शरीर आणि मन किती एकाग्र झालेलं असत एकाग्र झालेलं असत आता भटकत नाही शरीरही स्थित जसं दगडा धापे बसून आम असं राहत मन एकदम स्थिर ज्याला प्रहाण समाधी रूपी स्त्री समाधीच हे सौंदर्य होय याला विखंमन प्रहान म्हणतात चित्तन पण भाव नाही चित्तन पंजंच भाव चित्त आता प्रज्ञेची भावना करते प्रज्ञा म्हणजे प्रत्यक्ष ज्ञान कोणतं ज्ञान केवळ ऐकिव ज्ञान नाही श्रुतमय ज्ञान नाही किंवा चिंतनमय ज्ञान नाही श्रुतमय ज्ञान किंवा चिंतनमय ज्ञान आपल्या बरोबरच माणूस सुधारते माणसाची सुधारणा करून माणूस बदलत नाही व्यवस्थेची सुधारणा करून समाज सुधार ना बदलत नाही त्याला आमूल बदलायचं असेल तर ते केवळ बोधी ज्ञानानं बदलून जात दुसरा इलाज नाही आहे या समाज व्यवस्थेमध्ये प्रत्यक्ष ज्ञान

अनित्य लक्षण दुःख लक्षण आणि अनंत लक्षण या प्रज्ञेच्या तीनही लक्षणांनी हे शरीर आणि मन याचे सारे तुकडे करून पाहणं याला म्हणतात विपशराव याला दुसरं नाव आहे प्रज्ञा हे अनित्य लक्षण काय असत कथ माच भिक्खरे अनित्य ज्ञान नो अनित्य ज्ञान काय असत उदय वयम ज्ञान इति अनित्य ज्ञान वेदनांचा उदय वेद आणणं म्हणजे अनित्याचा बोध करणं याला अनित्य ज्ञान म्हणतात वेदना कुठलीही असू देत सुख अधु अधुका असू का सौमनश्य बा दौर्मनुष्य सुख सुखा अधुका असू का या शारीरिक तीन वेदना सौमनुष्य आणि दौर्मनश्य यांच्याशी दोन वेदना अभिजमांप्रमाणे पाच वेदना वेदना कुठलीही असू दे उदय वेदनांचा उदय वेदना कुठेही असू दे वेदनाचं सारख क्षेत्र हे दुःखाच क्षेत्र आहे त्यामुळे सुखद असली सुखद वेदना आधी प्रतिक्रिया करून रागाच्या गाठी दुःखद वेदना आली प्रतिक्रिया करून द्वेषाच्या गाठी अ दुखत असुखद वेदना असली प्रतिक्रिया करून मोह मोठी गाठी सगळे लोक बांधत असतो त्यामुळं वेदना की दुःख आहे दुःखाची निर्मिती आपण स्वतः